तर Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बी एड कॅप प्रोसेस करता जी सी ई टी आहे तर याच्या संदर्भात संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जाते. त्यामुळे बी एड अगदी सी ई टीपासून प्रवेश कॉलेजमध्ये जो घेतो तर याच्यापर्यंत संपूर्ण माहिती मिळवण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर सर्वप्रथम ऑनलाईन फॉर्म जे आहे ते सुरू झाले आहेत, तर यासाठी या पोर्टलवरती यायचं आहे. तर येथे पाहू शकता की click here portal A Y admission दोन हजार पंचवीस सव्वीस, तर यासाठीचं जी लिंक आहे ती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. लिंकवर क्लिक करून तुम्हाला येथे यायचं आहे. तर येथे आल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला प्रोफाईल तयार करायची आहे. प्रोफाईल तयार करण्यासाठी येथे डाव्या बाजूला असणाऱ्या दिलेल्या रजिस्टर या टॅबवर क्लिक करायचं आहे. इथे पाहू शकता की रजिस्ट्रेशनसाठीचं पेज ओपन होईल. तुमचं पहिलं नाव आणि मधलं नाव जसं दहावी आणि बारावीच्या सर्टिफिकेटवर आहे तसं कॅपिटल लिपीमध्ये टाईप करायचं आहे. त्यानंतर तुमचं लास्ट म्हणजेच आडनाव सर्टिफिकेटनुसार टाईप करायचं आहे. तुमचा ईमेल I D type करा. त्यानंतर पासवर्ड टाईप करायचा आहे. पासवर्ड येथे आठ ते सोळापर्यंत डिजिट वापरू शकता. याच्यामध्ये एक कॅपिटल लेटर, स्मॉल लेटर आणि स्पेशल कॅरेक्टर यांचा देखील वापर करायचा आहे. पासवर्ड टाईप करून कन्फर्म पासवर्ड या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. येणाऱ्या आयकॉनमध्ये डेट ऑफ बर्थ तुम्हाला येथे निवडायची आहे आणि संपूर्ण माहिती भरून झाल्यानंतर रजिस्टर या टॅबवर क्लिक करायचं आहे. रजिस्टर या टॅबवर क्लिक केल्यानंतर तुमच्या ईमेल I डीवरती एक व्हेरिफिकेशन कोड पाठवला जाईल. अशा प्रकारे ईमेल I डीवरती व्हेरिफिकेशन लिंक येईल. तर येथे व्हेरीफाय ईमेल या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर यानंतर पाहू शकता की तुमचं ईमेल I D जो दिलेला आहे तर या ठिकाणी तुमचं कन्फर्मेशन करण्यासाठी इथे क्लिक here to proceed या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर यानंतर पाहू शकता की your email address has has been verify, म्हणजे तुमचं ईमेल I D verify झालेला आहे. अशा प्रकारचा पॉपअप तुम्हाला समोर पाहायला मिळेल. त्यानंतर पुन्हा या पेजवरती यायचं आहे ज्या ठिकाणी तुम्ही लॉग इन केलं त्या ठिकाणी, आणि पुन्हा येथे पाहू शकता की click here re log in या टॅबवर क्लिक करायचं आहे. यानंतर तुमचा रजिस्टर ईमेल I D आणि पासवर्ड आता जो सेट केला तो टाईप करायचा आहे आणि त्यानंतर साइन इन या क्लिक करायचं आहे. यानंतर पाहू शकता की पर्सनल डिटेल भरण्यासाठीचं पेज तुमच्यासमोर ओपन होईल. सर्वप्रथम तुमचा मोबाईल नंबर न चुकता टाईप करायचा आहे, ज्याच्यावरती मेसेज ओ टी पी येतात तो नंबर जो तुमच्याकडे चालू नंबर आहे तो नंबर तुमचा टाईप करायचा. त्यानंतर तुमच्या वडिलांचं नाव टाईप करायचं आहे. त्यानंतर पाहू शकता की येथे फर्स्ट नेमच टाईप करायचा आहे. त्यानंतर आईचं पहिलं नाव टाईप करायचं आहे. जेंडर या टॅबवर क्लिक करून जेंडर निवडायचा आहे. त्यानंतर रिलीजन या टॅबवर क्लिक करून तुमचा धर्म निवडायचा आहे आणि त्यानंतर पाहू शकता आणि नंतर रिजन या टॅबवर क्लिक करून रुरल आणि अर्बन यापैकी एक ऑप्शन घ्यायचा आहे. जर तुम्ही ग्रामीण भागात राहत असाल तर रुरल ऑप्शन येईल आणि जर शहरी भागात राहत असाल तर अर्बन हा ऑप्शन तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर मदर टंग या टॅबवर क्लिक करून तुम तुमची मदर टंग म्हणजेच मातृभाषा कोणती येणाऱ्या लिस्टमधून निवडायची आहे. आणि त्यानंतर पाहू शकता की नॅशनॅलिटी येथे इंडियन आल्याचं पाहायला मिळेल आणि त्यानंतर ॲन्युअल फॅमिली इन्कम या टॅबवर क्लिक करून तुमचा जो उत्पन्नाचा दाखला आहे त्याच्यावरती पाहून हे उत्पन्न टाकायचं आहे. उत्पन्न टाकून झाल्यानंतर मॅरिटल स्टेटस या ठिकाणी अनमॅरिड असा ऑप्शन घ्यायचा आहे. त्यानंतर खाली परमनंट ॲड्रेस तुम्हाला टाईप करायचा आहे. यामध्ये address line one, address line two यामध्ये ॲट पोस्ट याची संपूर्ण माहिती टाईप करायची आहे आणि स्टेट या टॅबवर क्लिक करून आपलं महाराष्ट्र राज्य निवडायचं आहे. पुढे तुम्हाला डिस्ट्रिक्ट म्हणजे जिल्हा निवडायचा आहे. येणाऱ्या यादीमधून जिल्हा तुम्हाला निवडायचा आहे. जिल्हा निवडून झाल्यानंतर की पुढे तालुका निवडायचा आहे. येणाऱ्या यादीमधून तालुका निवडून झाल्यानंतर खाली पुन्हा तुम्हाला गावाचं नाव लिस्टमधून आल्याचं पाहायला मिळेल. संपूर्ण गावांच्या यादीमधून तुम्हाला नाव निवडायचं आहे आणि त्यानंतर तुमच्या एरियाचा पिनकोड न चुकता टाईप करायचा आहे आणि स्क्रोल डाऊन करून तुम्हाला S T S T D code म्हणजे जर लँडलाईन नंबर माहिती असेल तर तो टाईप करू शकता, नाहीतर मोबाईल नंबर तुम्हाला इथे टाईप करायचा आहे. आणि यानंतर पाहू शकता की तात्पुरता ॲड्रेस आणि कायमस्वरूपी ॲड्रेस दोन्ही एक असतील तर इथे same as a permanent address अशा प्रकारचा ऑप्शन पाहायला मिळेल. तर यानंतर खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे. अदर डिटेल भरण्यासाठीचं पेज तुम्हाला खाली पाहायला मिळेल. तर याच्यामध्ये पाहू शकता की तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आहात का, तर येथे ज्यांच्याकडे सर्टिफिकेट आहे त्यांनी यस म्हणायचं आहे आणि जे महाराष्ट्र रहिवासी आहेत त्यांनी देखील यस म्हणायचं आहे. त्यानंतर मायनॉरिटी डिटेलमध्ये जर मायनॉरिटी अल्पसंख्याक असाल तर यस म्हणायचं आहे, नसेल तर नो या टॅबवर क्लिक करायचं आहे. जर कुठल्या याचबरोबर तुम्ही दिव्यांग आहात का किंवा कुठली डिझॅबिलिटी आहे का, असेल तर येस म्हणून त्याचा प्रकार संदर्भात संपूर्ण माहिती द्यायची आहे, नसेल तर नो या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर दहावी तुम्ही कधी उत्तीर्ण झाला त्याचं पासिंग वर्ष येणारी यादीमधून तुम्हाला वर्ष निवडायचं आहे. वर्ष निवडून झाल्यानंतर पाहू शकता की येथे S S C equivalent total percentage तुम्हाला या दहावीमध्ये किती पर्सेंटेज मिळाले ते टाईप करायचं आहे. आणि त्यानंतर दहावीचं कोणतं बोर्ड होतं तर येथे पाहू शकता की ज्या विद्यार्थ्यांनी स्टेट बोर्ड अंतर्गत अर्ज केला आहे तो पहिला ऑप्शन घेऊ शकतात. इतर बोर्डाचे सी बी एस ई असतील तर दुसऱ्या पुढील ऑप्शन घेऊ शकतात. तर अशा प्रकारे स्टेट बोर्डचा ऑप्शन घेतलेला आहे. आणि खाली पाहू शकता की S S C school state म्हणजेच एस एस सी म्हणजे दहावीची शाळा कोणती होती, कुठल्या राज्यामध्ये होती, तर येणाऱ्या पॉपअप विंडोमधून आपलं महाराष्ट्र राज्य निवडायचं आहे. यामध्ये सगळ्यात पाहू शकता की बारावी एक्झामिनेशन, लक्षात घ्या की आर you appearing म्हणजेच बारावीची परीक्षा तुम्ही उत्तीर्ण आहात का तर किंवा शिकत आहात का, यापैकी एक ऑप्शन घ्यायचा आहे. तर लक्षात घ्या जर तुम्ही दोन हजार पंचवीसमध्ये बारावी शिकत नसाल तर येथे नो या टॅबवर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर दहा उत्तीर्ण झाला ते तुम्हाला यावरून ऑप्शन निवडायचं आहे. तर स्टेट बोर्डसाठी पहिला ऑप्शन आहे, इतर C B S E board असेल तर इतर ऑप्शन तुम्ही घेऊ शकता. याचबरोबर मार्क टाईप, तर याच्यामध्ये पर्सेंटेज किंवा सी जी पी ए यापैकी एक ऑप्शन घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये पाहू शकता एकूण किती गुण मिळाले, त्यानंतर किती गुणांची परीक्षा होती अशी संपूर्ण माहिती टाईप करून घ्यायची आहे. येथे पर्सेंटेज आल्याचे पाहायला मिळेल आणि त्यानंतर सेव्ह चेंजेस या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सेव्ह चेंजेस या टॅबवर क्लिक केल्यानंतर डेटा अपलोड सक्सेसफुली अशा प्रकारचा ऑप्शन तुम्हाला आल्याचं पाहायला मिळेल. प्रोफाईल निर्मिती झाल्यानंतर तुम्ही याच्यामध्ये एडिट देखील करू शकता. एडिट प्रोफाईलवरती क्लिक करून तुम्हाला जर काही बदल करायचा असेल तर ते तुम्ही बदल करू शकता. त्यानंतर सेव्ह चेंजेस या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर याचबरोबर सी ई टी रजिस्ट्रेशनसाठी हा सी ई टी रजिस्ट्रेशन हा ऑप्शन पाहू शकता. सर्व सी ई टीचे ऑप्शन उपलब्ध झालेले आहेत. स्क्रोल डाऊन करायचा आहे आणि येथे अंडर ग्रॅज्युएट म्हणजेच हायर एज्युकेशन याच्यामध्ये पाहू शकता की M H B Ed special and पाहू शकता की B Ed E L C T C E T दोन हजार पंचवीस तर अशा प्रकारचा ऑप्शन आल्याचा पाहायला मिळेल. तर या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर यानंतर संपूर्ण इन्स्ट्रक्शन आहेत, वाचून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर अंडरटेकिंग बॉक्सवरती क्लिक करायचं आहे. तर येथे फी देखील पाहू शकता. रिझर्व्ह कॅटेगरी असतील किंवा दिव्यांग कॅटेगरी असेल तर आठशे रुपये फी आहे. ओपन कॅटेगरीसाठी एक हजार रुपये इतका फी तुम्हाला भरावा लागणार आहे. अंडरटेकिंग बॉक्सवरती क्लिक करून I accept and proceed या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सर्वप्रथम तुम्ही प्रोफाईलमध्ये जी माहिती दिली ती संपूर्ण आल्याची पाहायला मिळेल. त्यामध्ये तुम्हाला येथे लक्षात घ्या, संपूर्ण माहिती तुम्हाला चेक करायची आहे. तुमचं नाव, त्यानंतर वडिलांचं नाव, त्यानंतर आईचं नाव, त्यानंतर संपूर्ण पर्सनल डिटेल चेक करायचे आहे. जर काही बदल करायचे असेल तर तुम्ही करू शकता, नसेल तर कॅप्चा टाईप करून सेव्ह अँड प्रोसीड या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर यानंतर तुमच्या रजिस्टर मोबाईलवरती एक ओ टी पी पाठवला जाईल. ओ टी पी टाईप करून व्हेरीफाय ओ टी पी या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय ओ टी पी या टॅबवर क्लिक केल्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन सक्सेसफुल झालेलं आहे. त्यानंतर ॲप्लिकेशन नंबर देखील आल्याचं पाहायला मिळेल. त्यानंतर proceed to complete application form या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारचं पेज तुमच्यासमोर ओपन होईल. एकूण नऊ स्टेपमध्ये तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. सर्वप्रथम तुम्हाला रजिस्ट्रेशन डिटेल या टॅबवर क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्यानंतर तुमची पर्सनल डिटेल टाईप करण्यासाठीचा पेज ओपन होईल. तुम्हाला संपूर्ण डिटेल अगोदरच आल्याची पाहायला मिळेल. संपूर्ण डिटेल पाहून घ्यायचे आहे. ॲड्रेस वगैरे काय चेक कराय चेंज करायचा असेल तर चेंज करू शकता, अन्यथा स्क्रोल डाऊन करून तुम्हाला येथे पाहू शकता की सेव्ह अँड प्रोसीड या टॅबवर क्लिक करायचं आहे. यानंतर एज्युकेशन क्वालिफिकेशन ॲड करण्यासाठीचा पेज ओपन होईल. तर येथे ॲड क्वालिफिकेशन या पेजवर क्लिक करून तुम्ही तुमचं ग्रॅज्युएशनचे क्वालिफिकेशन तुम्ही ॲड करू शकता.
क्लिक करून प्रोग्राम लेवल येथे अंडर ग्रॅज्युएट असा ऑप्शन पाहायला मिळेल. डिग्री या आयकॉनवर क्लिक करून तुम्ही जी डिग्री उत्तीर्ण आहात ती डिग्री तुम्हाला निवडायची आहे. त्यानंतर अदर डिग्री नेम तसेच युनिव्हर्सिटी या आयकॉनवर क्लिक करून महाराष्ट्र स्टेट या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. युनिव्हर्सिटी नेम या आयकॉनवर क्लिक करून तुम्ही ज्या युनिव्हर्सिटीतून ग्रॅज्युएशन उत्तीर्ण झाला ती युनिव्हर्सिटी तुम्हाला इथे निवडायची आहे. तर यानंतर ग्रॅज्युएशन पासिंग अँड अपियर तर अशा प्रकारचा ऑप्शन पाहायला मिळेल. तुम्ही ग्रॅज्युएशन उत्तीर्ण आहात किंवा शेवटच्या वर्गामध्ये आहात तर यापैकी एक ऑप्शन निवडायचा आहे. त्यानंतर एकूण किती गुणांची परीक्षा होती आणि किती तुम्हाला गुण मिळाले अशा प्रकारे संपूर्ण माहिती टाईप करायची आहे. पर्सेंटेज आपोआप आल्याचं पाहायला मिळेल. त्यानंतर क्लास या आयकॉनवर क्लिक करून क्लास तुम्हाला निवडायचा आहे आणि कधी उत्तीर्ण झाला तर याचा महिना आणि त्याचबरोबर वर्ष येणाऱ्या पॉपअप विंडोमधून तुम्हाला निवडायचं आहे. खाली स्पेशलायझेशन सब्जेक्ट तुम्हाला ग्रॅज्युएशनमध्ये कुठले स्पेशल सब्जेक्ट होते तर या आयकॉनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर सेव्ह या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. डेटा सेव्ह सक्सेसफुली अशी पॉपअप विंडो पाहायला मिळेल. ग्रॅज्युएशन त्यानंतर दहावी बारावी संपूर्ण गुण येथे टाईप करून झाल्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर यानंतर तुम्हाला इंग्लिश मीडियम म्हणजेच बी एड जर इंग्लिशमधून करायचे असेल तर येस म्हणायचं आहे, अन्यथा नो या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. तर यानंतर तुम्हाला स्पेशल एज्युकेशनचे कॉलेजेस हवेत का तर येथे पण नो या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. तर यानंतर सरच्या सी ई टी परीक्षेकरता जे परीक्षा केंद्र आहेत एकूण चार परीक्षा केंद्र द्यायचे आहेत. तर प्रत्येक आयकॉनवर क्लिक करून तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे आणि जवळ असणारे तुमचे चार परीक्षा केंद्र निवडायचे आहेत. संपूर्ण माहिती टाईप करून झाल्यानंतर सेव्ह अँड प्रोसीड या आयकॉनवर क्लिक करायचं आहे.
यानंतर तुमचा फोटो आणि सही अपलोड करण्यासाठीचा पेज ओपन होईल. सर्वप्रथम फोटोग्राफ या पेजवरती क्लिक करायचं आहे. संपूर्ण फोटोची साईज कशी हवी ती संपूर्ण इन्स्ट्रक्शन देण्यात आलेली आहे. तर, तर यामध्ये पन्नास एम एम गुणिले पन्नास एम एम यामध्ये फा फोटो असला पाहिजे. ऐंशी टक्के प्रॉपर फोटो दिसला पाहिजे. तर यामध्ये मिनिमम साईज शंभर के बीपर्यंत असली पाहिजे. तर शंभर ते पाच एम बीपर्यंत तुमचा फोटो असला पाहिजे. तर अशा प्रकारे संपूर्ण डायरेक्शन वाचून I yes I agree या टॅबवर क्लिक करायचं आहे. अपलोड येथे तुम्हाला ओपन या फाईलवरती क्लिक करून तुम्हाला तुमचा फोटो अपलोड करायचा आहे आणि त्यानंतर अपलोड या टॅबवर क्लिक करायचं आहे. याचप्रमाणे तुम्हाला फोटोग्राफ या ठिकाणी सिग्नेचर हा ऑप्शन घ्यायचा आहे. ओपन या टॅबवर क्लिक करून तुम्हाला सही अपलोड करायची आहे आणि यानंतर खाली संपूर्ण माहिती अपलोड करून झाल्यानंतर सेव्ह अँड प्रोसीड या टॅबवर क्लिक करायचं आहे. यानंतर पाहू शकता की तुम्हाला ओळखीचा पुरावा द्यायचा आहे. यामध्ये पॅन कार्ड, इंडियन पासपोर्ट, त्यानंतर permanent driving licence, voter card, bank passbook, Aadhaar card, e Aadhaar card, print with a photograph, त्यानंतर रिसंट शाळेचं किंवा कॉलेजचं I D card यापैकी तुम्ही कोणतंही एक डॉक्युमेंट देऊ शकता. तुम्हाला डॉक्युमेंट निवडून झाल्यानंतर अपलोड करण्यासाठीचा पेज ओपन होईल. ॲरोवरती क्लिक करून ओपन या टॅबवर क्लिक करून तुम्हाला सदरचं सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे. अपलोड करून झाल्यानंतर सेव्ह अँड प्रोसीड या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर तुमचा फॉर्म संपूर्ण ओपन होईल. जर तुम्हाला काही एडिट करायचं असेल तरी समोरच्या पेन्सिल बारवरती क्लिक करू शकता. क्लिक here to edit असा ऑप्शन आहे. संपूर्ण फॉर्म पाहून घ्यायचा आहे. जर काही बदल करायचा असेल तर करू शकता. जर नसेल तर येथे प्रोसीड फॉर पेमेंट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. येणाऱ्या अंडरटेकिंग बॉक्समध्ये येस म्हणायचं आहे आणि खाली तुम्हाला इथे फी आल्याचं पाहायला मिळेल. कॅटेगरीनुसार फी वेगळी आहे. रिझर्व्ह कॅटेगरीकरता आठशे रुपये आहे आणि त्यानंतर ओपन कॅटेगरीसाठी एक हजार रुपये फी आहे. अंडरटेकिंग बॉक्सवरती क्लिक करून प्रोसीड टू पेमेंट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे येथे पेमेंटसाठीचं पेज ओपन होईल. Internet banking, online debit card, credit card किंवा क्यू आर कोड याच्या माध्यमातून तुम्ही पेमेंट करू शकता. तर अशा प्रकारे बी एड सी ई टीचा ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा तर याच्या संदर्भात संपूर्ण माहिती पाहिली. अगदी कॉलेज ॲडमिशन प्रोसेसपर्यंत संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जाते. त्यामुळे खात्रीशीर माहिती मिळवण्याकरता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.